विद्यार्थ्यांनो, आज आपण शिकणार आहोत अपूर्णांकाची वजाबाकी. उदाहरण काय? 4/3 वजा 5/6. चला तर मग आपण मांडणी करून घेऊ. 4 गुणिले 6 वजा 3 गुणिले 5 छेदात 3 गुणिले 6. तर मग काय, 4 सक 24 वजा 3 पाचे 15 छेदात 3 सक 18 बरोबर 24 वजा 15 किती झाले? 9 आणि छेदस्थानी 18. 9 1 9, 9 2 18. आपलं उत्तर आलं 1/2. अशा प्रकारे आपण अपूर्णांकाची वजाबाकी करू शकतो.